Pune Press Shri Raju pardeshi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत. नमस्कार. दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालय मोहल्ला कमिटी बैठक आयोजित करण्यात आली होती. पुणे शहरातील आनंदात मोहल्ला कमिटी बैठक धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालय दरमहा आयोजित करण्यात येते. यावेळी सहाय्यक आयुक्त सौ भनगे मॅडम यांच्यामार्फत सर्व कामे व केलेल्या कामाचा पाठपुरावा करण्यात येतो. या बैठकीमध्ये माजी नगरसेवक, विविध प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते, सोसायटीमधील चेअरमॅन आणि सदस्य, इतर नागरिक मंच व स्थानिक नागरिक यांचा समावेश असतो. या बैठकीमध्ये सर्व कामे धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालय कर्मचारी व अधिकारी यांच्याकडून नागरिकांच्या कामाची पूर्तता करण्यात येते. नागरिकांमध्ये जो कामाचा जोश असतो तो एखाद्या सणासारखा असतो. नागरिक व कर्मचारी मोहल्ला कमिटी बैठक असल्यामुळे आतुरतेने या बैठकीची वाट पाहत असतात. मी आणि माझा परिसर स्वच्छ आणि सुंदर. धन्यवाद.
rajupardeshi, आपल्याकडे यापूर्वी सुद्धा तक्रार करण्यात आली होती. आज शंकर महाराज वसाहतीमध्ये जो कचरा आणून टाकण्यात येत आहे तो शंकर महाराज वसाहत, चव्हाणनगर व संभाजीनगर या माध्यमातून कचरा आणून त्या जागेला टाकताय. तो डम्पिंग सेंटर झालेला आहे आपल्या इथे. आणि आपल्याकडून तिथे एक बोर्ड लावण्यात आलेला आहे.